तर मित्रांनो, मी हा व्हिडिओ काढणार नव्हतो. व्हिडिओ काढण्यासाठी मला भाग पाडले गेले, कारण मी करत असलेलं समाजकार्य हे हाणून पाडण्याचं एक काम केलं जात आहे. मला व्हिडिओ काढायचा नव्हता हा, पण हे गाडी जी तुम्हाला मागं ब्लँकेट दिसते हे मी वाटप करतो, हे माझा गुन्हा आहे का मित्रांनो? पहिलं सगळ्या अगोदर मला हे सांगा. कारण हे ब्लँकेट वाटल्यानंतर रोडवरची बेवारस माणसाची संख्या दिसून येत आहे. बेवारस मनोरुग्ण असतील यांची संख्या दिसून आल्यानंतर जे लोक मनोरुग्णाच्या नावावरती आश्रम उभा करून बोगस स्कॅम करत आहे शासनाशी, त्या लोकांचं पितळ उघड केलं पडत आहे आणि ते लोक मला टार्गेट करत आहेत. आणि टार्गेट अशा पद्धतीने मित्रांनो करत आहे की माझं यूट्यूब चॅनल पाक बंद पाडायच्या हिशोबावर यांनी आणलेलं आहे. मला सतत धमकीचे फोन येत आहेत, धमकीचे फोन येतात. काल मी त्या संदर्भात एक व्हिडिओसुद्धा काढून टाकला होता की मला धमकीचे फोन यायला लागले ती मी काय करावं, त्या माणसाची माहितीसुद्धा मी शेअर केली होती. पण त्यांच्याकडे जास्त, माझ्यापेक्षा जास्त त्यांच्याकडे माहिती असेल किंवा त्यांचे हात जास्त लांब असतील, त्यांनी रिपोर्ट मारून माझा तो व्हिडिओ डिलीट केला. आणि त्याच कारणामुळं माझ्या मित्रांनो यूट्यूब अकाउंटला खूप मोठा प्रॉब्लेम येऊन बसलेला आहे. आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं की इथून पुढं यूट्यूब माझं चालेल का नाही मला माहीत नाही, पण शेवटी मित्रांनो यूट्यूबला प्रॉब्लेम येऊन बसलेला आहे. आणि यूट्यूबवरती माझं पूर्ण समाजकार्य यूट्यूबवरती डिपेंड होतं मित्रांनो. कारण मी ज्यावेळेस समाजकार्य सुरुवात केली 2022 साली, त्यावेळेस मी माझ्या स्वतःच्या नावावरती 8 लाख रुपयाचं लोन बजाज फायनान्सवरती घेतलं होतं. ते हप्ते मी कशी भरत होतो आणि हप्ते भरत असताना मला भलं मोठं पाठबळ आणि सहकार्य लाभलं यूट्यूबचं. यूट्यूबच्या मदतीनं जे माध्यमातून जे मला पेमेंट येत होतं त्या पेमेंटमधनं मी ते हप्ते फेडत होतो. यूट्यूबचं पाठबळ लाभलं म्हणून मी ही तुम्ही बघताय ती गाडी समाजकार्य माझ्यासोबत असती. ह्या गाडीसाठी मी लोनवर ही गाडीसुद्धा घेतली. ही गाडी 10 लाख रुपयाची गाडी आहे. जवळपास या गाडीला 2-3 वर्ष झाले, निम्मे हप्ते फिटलेत, निम्मे हप्ते बाकी आहेत अजून. आणि हप्ते बाकी आहेत म्हणून मी शेवट ठरवलं की यूट्यूबमधनं पेमेंट येते, मी 1 रुपयातलं घेणार नाही आणि यूट्यूबवरती हे पैसे खर्च करणार मित्रांनो, आणि समाजकार्यावरती पैसे खर्च करणार. त्यामुळं मी ठरवलेलं की गाडी असेल किंवा जे समाजकार्यासाठी कर्ज मी घेतलंय ते यूट्यूबच्या माध्यमातूनच आपण फेडायचं आहे. पण आता असं विषय झाला की ज्यावेळेस मी समाजकार्य करण्याला सुरुवात केली, बरेच बोगस समाजसेवक मला टार्गेट करत आहेत. माझं समाजकार्यामुळे त्यांना प्रॉब्लेम होत आहे, कारण मी समाजकार्य केलेलं पाहून त्यांचं पितळ उघडं पडत आहे. तर ह्या सगळ्या टार्गेटला मित्रांनो मी खरंच कंटाळलोय. समाजकार्य करणं एवढं अवघड असतं मला कधीच वाटलं नव्हतं, पण समाजकार्याच्या सुरुवातीला मी जे काही स्वतः खर्च केला, 8 लाख रुपये कर्ज काढलं, परत 10 लाख रुपयाची गाडी घेतली, हे सगळं फिटत आले, मी म्हणत नाही राहिले, पण निम्म्याला निम्मे कर्ज बाकी आहे अजून. आणि माझं समाजकार्य यूट्यूबच्या माध्यमातून बरंच असं व्हायरल व्हायला लागलं आणि जे काही लोक बोगस समाजकार्य करतात त्यांचं पितळ उघडं पडायला लागलं, ते लोक मला टार्गेट करायला लागले.
आणि त्यांच्या टार्गेटमुळं मी मित्रांनो अक्षरशः मला कंटाळा आला या सगळ्या गोष्टीचं. आणि मी शेवटी बघा आज रडलो, कारण का मी कधीच रडत नसतो मी, पण आज का रडलो की मी समाजकार्य बंद करायचा हा निर्णय मित्रांनो मी घेतलेला आहे, कारण माझ्याकडे पर्याय उरला नाही मित्रांनो. अशा विनाकारण गोष्टीला टार्गेट मला केलं जात आहे. माझी प्रामाणिक इच्छा फक्त एवढीच होती की जसं गुजरातमध्ये आश्रम होऊ शकतं मनोरुग्ण लोकांचं, तसं महाराष्ट्रामध्ये का होऊ शकत नाही? महाराष्ट्रात तर कित्येक संतांच्या पावलांनी पावन झालेली भूमी आहे. तर एवढं सगळं महाराष्ट्रात असताना एकच गोष्टीची कमतरता काय की महाराष्ट्रात मनोरुग्णाचा आश्रमच होत नाहीये आणि ते कोण करत नाहीये, आणि जे करतायत त्याला असं मागं वाढण्याचं काम केलं जात आहे मित्रांनो. आणि ह्या बोगस समाजसेवकाने अक्षरशः मित्रांनो माझं जगणं मरणं मुश्किल करून ठेवलंय. सतत धमकीचे फोन, सतत मला मानसिक त्रास द्यायचं, या सगळ्या गोष्टी मित्रांनो अक्षरशः मी वैतागून गेलो या सगळ्या गोष्टीला. आणि शेवटी हा निर्णय घेतला की नको, आता कुठंतरी आपल्याला बास करावं लागेल. माझ्यावरती मित्रांनो हे लोक खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करायला लागलेत आता. आणि सगळ्यात वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की खोटे गुन्हे दाखल काय करायचे आणि विनाकारण फोन करून धमकी द्यायची की सलमान मी तुझ्यावर गुन्हा दाखल करणार आहे. तो बार्शीतला कोणतरी चोपरा म्हणून माणूस आहे, त्यानं सुद्धा हा प्रयत्न केला. मी काल त्याचा व्हिडिओ टाकला होता, पण तो व्हिडिओ रिपोर्ट मारून त्याने व्हिडिओ उडवला आणि माझ्या युट्यूबला बोले मोठे प्रॉब्लेम येऊन बसलेले आहे. आणि मित्रांनो खरंच आज सिंधुताई सपकाळ आईचे शब्द मला पुन्हा आठवत आहेत की बाळा महाराष्ट्रात मोठं व्हायचं असेल तर मरावं लागतं आणि मरून मोठं व्हायचं माझी इच्छा नाहीये, कारण मला जे करायचं होतं ते माझा स्वार्थ नव्हता. महाराष्ट्रात रोडच्या कडेला तीर्थक्षेत्र असतील किंवा मोठ्या मोठ्या स्मार्ट सिटी असतील, जटा वाढलेली माणसं तुम्हाला दिसतील, भिकारी माणसं तुम्हाला दिसतील, वाईट अवस्थेत रोडच्या कडेला त्या केत्रातले जेवण खाणारी माणसं तुम्हाला मनोरुग्ण दिसतील. त्यांचं आयुष्य सुधारावं एवढंच माझा प्रयत्न होता. माझा दुसरा काही स्वार्थ नव्हता. माझा स्वार्थ असता तर मी कुठं तर जागा भाड्याने घेतली असती, तिथं कुठली बी माणसं उचलून आणली असती, तिथं ते आश्रम सुरू करून बसलो असतो. पण मी तसं केलं नाही. मी 3 वर्ष सोशल मीडियावर मित्रांनो भीक मागितल्यासारखं मागतोय की आपल्याला महाराष्ट्रातलं पहिलं मनोरुग्णाचा आश्रम उभं करायचा आहे, कृपया करून मला मदत करा. ही रिक्वेस्ट करून करून मित्रांनो अक्षरशः शेवटी माझी इच्छाशक्तीच मेली. आणि त्यावेळेस ज्यावेळेस काल माझा युट्यूबवर व्हिडिओ डिलीट झाला आणि त्या माणसाचा मला पुन्हा फोन आला की बघितलं का माझी पॉवर किती आहे, तुझा युट्यूब मी पूर्ण संपून टाकेल, असे शब्द त्या माणसानं मला वापरले. आणि तो म्हणला की तुझ्यासारखे असे बरेच समाजसेवक माझ्याकडे सल्ला घ्यायला येतात, तर तुझं अस्तित्व मी लवकरच संपवेल. हे शब्द ज्यावेळेस त्या माणसाचे आले त्यावेळेस मी ओळखलं की हे सगळी लोक एक झाले ती आणि माझ्या समाजकार्यावर उठले ते मित्रांनो. त्यामुळं पुन्हा एकदा सिंधुताई सपकाळने जे शब्द वापरले ते मनात अशी जागा करून गेलेत की महाराष्ट्रात मोठं होण्यासाठी मरावं लागतं आणि मेल्याशिवाय महाराष्ट्रात मोठं केलं जात नाही. अशाच प्रकारे माझं खच्चीकरण काय बोगस समाजसेवा करत आहे, मला टार्गेट करत आहेत, मला गुन्हे दाखल करण्याची धमकी देत आहेत. तर मित्रांनो या सगळ्या गोष्टीला मी शेवटी कंटाळलोय. आणि मित्रांनो आता मी ठरवलं की ह्या सगळ्या गोष्टीपासून बाहेर पडायचं, आपलं काय असेल ते घर परपंच बघायचं, बाद झालं. कारण समाजासाठी आज मी 3 वर्ष झालं झटतोय. 2022 साली मी समाजकार्य सुरू केलं होतं आणि समाजकार्य का सुरू केलं होतं ते सुद्धा कारण मी तुम्हाला सांगणार आहे. कारण मी काय जन्मालाच समाजसेवक म्हणून जन्मलो नाही, एक कारण होतं माझं की मी समाजसेवा का सुरू केली. तर मित्रांनो, लॉकडाऊनमध्ये मी मेडिकल व्यवसायात कामाला होतो. लॉकडाऊनच्या काळात मेडिकल क्षेत्रात कामाला होतो आणि त्या मेडिकल क्षेत्रात कामाला असताना मी एक रोडच्या कडेला एक मनोरुग्णाला जेवण देत होतो. मग जेवण देत असताना तो मनोरुग्ण जेवण माझ्या हातनं रोज घ्यायचा, खायचा. पण एक दिवशी आमच्या परिसरात, मेडिकलच्या आसपासच्या परिसरात एक मनोरुग्ण, सॉरी, एक कोरोना पॉझिटिव्ह व्यक्ती आढळून आला. कोरोना पॉझिटिव्ह व्यक्ती आढळून आल्यानंतर तो आमचा भाग सील करण्यात आला आणि त्या सीलच्या मुळं मी त्या मनोरुग्णापर्यंत जाऊ शकलो नाही आणि 7 दिवसात अक्षरशः मित्रांनो त्या मनोरुग्णापर्यंत मी पोहोचू शकलो नाही. पण ज्या दिवशी ते सील निघालं, मी 8व्या दिवशी त्या मनोरुग्णापाशी जेवण घेऊन निघालो होतो. आणि ज्यावेळेस मी त्याच्यापाशी 8व्या दिवशी गेलो तर मित्रांनो अक्षरशः तो आपले शेवटचे श्वास मोजत होता. त्यानं जीव त्याचा जायच्या हिशोबावर होता. ज्यावेळेस मी तिथं गेलो, त्यानं तेवढ्या ह्याच्यातनं त्याने माझ्याकडे बघितलं आणि मला एक स्माईल दिली. ती स्माईल बघून मित्रांनो मी 2 दिवस डिप्रेशनमध्ये गेलो होतो की या माणसानं माझ्याकडे स्माईल बघून काय केली असेल का, त्याचा म्हणण्याचा उद्देश काय असेल. तर मी 2 दिवस ह्याच्यावर चर्चा केल्यानंतर मला हे वाटलं की बाबा तो म्हणला असेल मला की दादा मी ह्या अशा जगात रोडच्या कडेला बेवारस अवस्थेत मेलो, कारण तू जेवण मला दिलं नाही तर मला माझ्याजवळ कोणीच जेवण द्यायला आलं नाही आणि माझा असं दुर्दैवी अंत झाला, तर कृपया करून माझ्यासारख्या अशा अनेक लोकांना तू मदत कर, अशी मला त्याची भावना आहे असं वाटलं. त्यामुळे मी हे समाजकार्य सुरू केलं. तर माझं समाजकार्य सुरू करण्यामागचं काहीच उद्देश नव्हता, एवढंच माझा उद्देश होतं. आणि मी समाजकार्य करत असताना सोशल मीडियाची भली मोठी साथ मला लाभली. तुमच्यासारखी देव माणसं माझा व्हिडिओ बघतात म्हणून यूट्यूबनं मला सहकार्य केलं. त्या यूट्यूबच्या माध्यमातून मला जसं सहकार्य होत गेलं तसं तसं मी माझं समाजकार्य एक नवीन उंच टोकाला नेत गेलो. आणि समाजकार्य उंच टोकाला नेत जात असताना व्हिडिओ व्हायरल होत राहिले आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर जे बोगस समाजसेवक आहेत, जे मनोरुग्णाच्या नावावरती शासनाकडनं चुकीच्या पद्धतीनं लाभ मिळवून घेत आहेत, त्या लोकांना माझा त्रास व्हायला लागला. मला बरेच धमकीचे सुद्धा फोन आले, पण मी त्याबद्दल कधीच एक शब्द बोललो नाही. पण आज मला बघण्यात भाग पडतोय, कारण हे लोक मला जाणून बुजून टार्गेट करतात. ही जी बोगस समाजसेवक आहे मला जाणून बुजून टार्गेट करतात मित्रांनो. त्यामुळे मी या गोष्ट ठरवली, आपण हो कोणाच्या मदत जात नाही हे मला माहीत होतं. कारण मी माझं एक प्रामाणिकपणे माझा एक रस्ता होता की महाराष्ट्रात मनोरुग्णाचा आश्रम आजपर्यंत का झालं नाही आणि ते आश्रम झालंच पाहिजे, ह्याच भावनेतनं मी समाजकार्य करत होतो मित्रांनो. पण मला वाटलं नव्हतं की एवढं मोठं संकट समाजकार्य करताना माझ्यावर येऊन कोसळेल, ही सगळी बोगस समाजसेवक मंडळी माझ्यावरती उठतील आणि ह्या सगळ्या गोष्टीचा मला त्रास होईल मित्रांनो.
शेवटी मित्रांनो, काय चूक बोल झाली असेल तर हात जोडून माफी मागतो. ह्या गोष्टीपासून मी आता लांब जात आहे, कारण मी बरेच प्रयत्न केले की महाराष्ट्रातला आश्रम उभा करण्याचा आहे. 3 वर्ष लोकांपाशी भीक मागून सुद्धा मला कोणी 1 रुपया, म्हणजे जवळपास संस्थेच्या अकाउंटवर असतील 70-80 हजार रुपये संस्थेच्या अकाउंटला आहेत आणि ते संस्थेच्या अकाउंटला असलेले पैसे मी नक्कीच कुठल्या तर गोरगरीब कुटुंबाचं कल्याण करण्यात घालेल आणि हे सगळं कार्य इथं थांबवण्याचा मी विचार करत आहे. तर विचार माझा योग्य आहे का नाही मला माहीत नाही, पण माझं एवढंच म्हणणं होतं की मनोरुग्णाचं आयुष्य आपल्यामुळं तर सुधरल. रोडच्या कडेला महाराष्ट्रात असा एकही मनोरुग्ण दिसणार नाही आणि महाराष्ट्रातले रस्ते सुंदर दिसतील आणि महाराष्ट्रात रोडच्या कडेला जगत असणारे मनोरुग्ण किंवा बेवारस लोक आपलं आयुष्य चांगल्या पद्धतीनं आश्रममध्ये जगतील असं मला वाटलं होतं. पण माझं म्हणणं सगळं चुकीचं ठरलं. मी बाकीच्या बोगस समाजसेवकांच्या एकजुटीला मी कमी पडलो आणि मी ह्या गोष्टीला माघार घेतोय, कारण समाजात वाईटाचा जे जे कार्य केला जातो आणि चांगल्याला नावं ठेवले जातात हा विषय मला समजलेला आहे मित्रांनो. आणि अशा पद्धतीनं बऱ्याच ठिकाणी माझं खच्चीकरण करण्यासाठी बऱ्याच ठिकाणी माझे पुरस्काराला नावं घेतली गेली होती, पण त्या ठिकाणी काहीतरी राजकारण करून माझे पुरस्कार कॅन्सल केले गेले, त्यांची स्वतःची नावं दिली गेली. आणि अशा प्रकारे मी मला त्या पुरस्काराशी देणं घेणं नव्हतं की मला 4 माणसात बोलावं, इज्जत द्यावी आणि पुरस्कार द्यावा. मी माझा पुरस्कार हेच मानत होतो की ज्यावेळेस मी एखाद्या माऊलीची किंवा एखाद्या गरजू व्यक्तीची सेवा करते, ज्यावेळेस ते माझ्या डोक्यावर हात ठेवतात आणि मला म्हणतात की बाबा तुझं कल्याण होतो, माझी खूप मदत केली, ह्याच गोष्टीसाठी मी मदत करत होतो. माझा पुरस्कार म्हणजे बेवारस लोकांचा आशीर्वाद हाच माझा पुरस्कार होता. मी माझं नाव मोठं होण्यासाठी आजपर्यंत काहीच केलं नाही. नाव मोठं करायचं असतं तर मी माझे बरेच पुरस्कार घ्यायला पुढं पुढं करत गेलो असतो, पुरस्कार घेतलेले फोटो व्हायरल करत बसलो असतो, पण ह्या गोष्टीचे मला काय देणं घेणं नव्हतं. माझा एकच प्रामाणिक प्रयत्न होता की महाराष्ट्रातलं पहिलं बेवारस मनोरुग्णाचं आश्रम उभं करावं आणि ते आश्रम उभं करत असताना मला बोगस समाजसेवकांनी टार्गेट केले. मला अजून सुद्धा धमकीचे फोन येतात मित्रांनो. मी या सगळ्या गोष्टीला कंटाळलोय. तर मित्रांनो, हा माझा शेवटचा व्हिडिओ असं म्हणणार नाही, पण काय करावं लागेल हा सुद्धा मला कळत नाहीये, कारण परत कोणी मला त्रास दिला तर नक्कीच मला या गोष्टीवरती वाचा फोडावं लागेल. तर ह्या व्हिडिओमध्ये जर मी काय चुकीचं बोललो असेल तर मित्रांनो हात जोडून माफी मागतो आणि लहान भाऊ समजून किंवा ज्या काही लोकांना आजपर्यंत माझ्या समाजकार्याचा त्रास झाला असेल त्यांनी कृपया करून मला माफ करावं. इथून पुढं प्रामाणिकपणे समाजकार्य न करू नये अशी जर तुमची इच्छा असेल तर नक्कीच मी कधी समाजकार्य करणार नाही. आणि तुमच्या प्रयत्न जसं आहे तर माझी एवढीच इच्छा आहे की मनोरुग्णाचा आश्रम कोणी उभं करा. तरी तुम्हाला वाटत असेल की सलमानने उभा करू नये, तर सलमानने का उभा करू नये, कारण सलमान मुस्लिम आहे म्हणून सलमानने आश्रम उभा करू नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कोणी पुढाकार घ्या आणि करा. मी या सगळ्यातनं माघार घ्यायला तयार आहे मित्रांनो. तर काय असेल चुकून बोललो असेल तर माफ करा, सॉरी मित्रांनो.